Hindvi Swarajya news, जनतेसाठी एक पाऊल पुढे.
दिंडोरी मतदारसंघातील गुलाबराव बर्डे हे चौकार षटकार मारण्यासाठी प्रयत्नशील. महाराष्ट्र केसरी पहिलवान गुलाबराव बर्डे यांना सर्व धर्मीय जनतेचा वाढता पाठिंबा. महाराष्ट्र केसरी गुलाबराव बर्डे यांना सर्व धर्मीय जनतेचा वाढता प्रतिसाद व हा धक्का कोणाला बसणार? दिंडोरी लोकसभा मतदारसंघातील गोरगरिबांचे उमेदवार महाराष्ट्र केसरी पहिलवान गुलाबराव बर्डे यांना सर्व धर्मीय मतदारांचा मोठा प्रतिसाद आणि संपूर्ण दिंडोरी मतदारसंघातील सर्वच तालुक्यातील मोठ्या प्रमाणात वाढता पाठिंबा, तसेच सर्वच मतदारसंघातून आदिवासी, दलित, मुस्लिम, ओबीसी, भटके विमुक्त समाजाचा तसेच इतर सर्व समाजाचा भरभरून प्रतिसाद मिळत आहे. त्यांचे सर्व कार्यकर्ते व स्वतः उमेदवार गुलाबराव बर्डे हे गावोगावी फेरी काढून स्वतः भेटी घेत आहेत. सदर उमेदवार जातीय सलोखा, सर्व धर्मसमभाव, गोरगरिबांना सोबत घेऊन काम करणारे आहेत. प्रचारात मोठ्या प्रमाणे आघाडी घेऊन वाड्यावर जाऊन स्वतः संपर्क साधून मतदारांना आपल्याकडे खेचण्यासाठी यशस्वी होताना दिसून येत आहेत. परंतु इथून पुढे जे मताधिक्य वाढणार आहेत, जे प्रचंड मते वाढणार आहेत, हे कोणाचे घटणार, हा मोठा धक्का कोणाला बसणार याचा ताळमेळ काही लागेना. परंतु सर्व जनतेचा उत्साह पाहून त्यांना पण मतदारसंघातून लोक आपल्या घरी आवर्जून बोलावत आहे व 10 वर्षातील समस्यांचा पाढा त्यांच्यापुढे वाचत आहे. हा जर जनतेशी संपर्क असाच वाढत चाललेला आहे तर मग दिंडोरी मतदारसंघात चौरंगी लढत होऊन असे चित्र समोर येत आहे. प्रबुद्ध रिपब्लिकन पार्टी या पक्षाचे तिकीट असल्यामुळे व बॅट निशाणी सोपी असल्याकारणाने सर्व नागरिकांना पसंतीत व मनामनात रुजवायला कुठलीही अडचण येत नसून महाराष्ट्र केसरी गुलाबराव बर्डे हे चौकार आणि षटकार मारण्यासाठी प्रयत्नशील झाले आहेत. वृत्तसंकलन विभाग, जिल्हा विशेष प्रतिनिधी डॉक्टर शेरूभाई मोमीन, येवला.